श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. सकाळी उठल्यानंतर घराचा मुख्य दरवाजा उघडताना या दोन वस्तू कधीच पाहू नका, नाहीतर त्याचे भयंकर परिणाम आपल्या जीवनावर, आपल्या घरावर, आपल्या पूर्ण कुटुंबावरती आपणास पाहायला मिळतील. तर असं काय आहे की या वस्तू आपण सकाळी पाहायच्या नाहीत, ते आपण पाहणार आहोत. सकाळी उठताच दरवाजा खोलून या दोन गोष्टी आपण कधीच पाहता कामा नये. आणि जर तुम्ही उठल्यावर दरवाजा उघडल्यानंतर त्या दोन वस्तूंना पाहत असाल तर समजून जा की तुमची संपूर्ण मेहनत याच कारणामुळे निष्फळ होत आहे. तुम्ही पहा की आजच्या काळात या दोन गोष्टी आपल्या घराच्या मुख्य दरवाजा खोलताना कधीही पाहायच्या नाही. तर त्या कोणत्या अशा या दोन मुख्य वस्तू आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. पण त्याचबरोबर घराच्या मुख्य दरवाजावर सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम उघडण्याची योग्य शास्त्रीय रीत कोणती आहे ते व्यवस्थित ध्यानपूर्वक ऐका आणि नीट समजावून घ्या. घराच्या मुख्य दरवाजा हा समजा मध्यभागातून वेगळा होणारा असेल तर, किंवा एकच दरवाजा असेल तर, किंवा मुख्य दरवाजा हा दोन फळ्यांचा असेल तर, अशा वेळी कधी हा मुख्य दरवाजा कोणीही खोलतो तर त्या दरवाजात दोन्ही बाजूंना दरवाजाची डावी बाजू डाव्या हाताने आत, उजवी बाजू उजव्या हाताने आत अशी पकडून दोघांनी एक साथ उघडली पाहिजे. या गोष्टीचे पुरेपूर ध्यान ठेवा की जेव्हा पण आपण दरवाजा खोलतो तेव्हा जर तुम्ही दरवाजाची कोणतीही एक बाजू खोलत असाल आणि नंतर न दुसरी दरवाजाची दुसरी बाजू खोलत असाल तर देवतेचे जी कोणती देवता जागृत रूपाने आपल्या मुख्य दरवाजावरती आहे तिचे अर्धे अंग आत आणि अर्धे अंग बाहेर असा दोष आपणाला लागतो. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या आपण लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. देवतेचे अर्धे अंग जागृत करण्याचा दोष आपणाला या कारणामुळे लागू शकतो. म्हणून कळत न कळत आपल्याकडनं या चुका घडत असतात. आपण व्यवस्थित लक्षपूर्वक या गोष्टींकडे लक्ष देणं तितकंच गरजेचं आहे.
या दोन्ही दरवाजाच्या बाजू एकसाथ एकत्रित उघडल्या पाहिजेत आणि तिथे जर एकच दरवाजा म्हणजे सिंगल दरवाजा असेल तर तुम्ही उजव्या हातानेच तो दरवाजा नेहमी खोलावा. तुमच्या डाव्या हाताची सवय जरी असेल किंवा मग तुम्ही डावखरे असाल तर डावा हात तुमचा नेहमी पुढे येत असेल तर तुम्ही ते टाळावे आणि उजव्या हातानेच दरवाजा खोलण्याचा प्रयत्न करावा. सकाळी तुम्ही सुरुवातीस पहिल्यांदा दरवाजा उघडता तर शास्त्रामध्ये सांगितले आहे की आपल्या दरवाजात माता लक्ष्मी उभी असते आणि म्हणूनच तुम्ही आत्तापासून स्वतःला सवय करून घ्या की जेव्हा पण आपण पहिल्यांदा आपला मुख्य दरवाजा खोलतो त्यावेळी आपल्याला बोलायचे आहे की देवी लक्ष्मी माते, हे माझ्या गुरुदेवतेचे माझ्या घरात चरणस्पर्श व्हावे, तुझे चरण माझ्या घराला स्पर्श करावेत आणि तू माझ्या घरात अखंड रूपाने स्थिर रूपाने वास करावा, अशी माता लक्ष्मीपाशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यापूर्वी बऱ्याच वेळा अनेक व्हिडिओमध्येही तुम्ही ऐकलं असेल की कोणत्याही अदृश्य गोष्टींच्या, वस्तूंच्या शक्तींना, ऊर्जेंना समजण्यासाठी आपल्यामध्ये दृढ विश्वास असायला हवा, आपल्यामध्ये पॉझिटिव्हिटी असायला हवी आणि म्हणूनच तुम्हाला माता लक्ष्मी दिसत नाही, पण माता लक्ष्मी ही तुमच्या दरवाजाच्या बाहेरच निवास किंवा तुमच्या मुख्य दरवाजाच्या मुख्य उंबऱ्यावरती निवास करत असते. आणि तुम्ही जेव्हा जेव्हा सदृढ विश्वासाने माता लक्ष्मीला तू माझ्या घरात स्थिर रूपाने वास्तव्य कर, माझ्या घरात प्रवेश कर असे बोलत राहता तेव्हा ही गोष्ट तुमच्या कळत न कळत माता लक्ष्मीपर्यंत पोहोचली जाते आणि माता लक्ष्मीच्या ती खोलवर मनावरती रुजते आणि माता लक्ष्मी आपल्यावरती विश्वास ठेवून जागृत रूपाने आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि स्थिर रूपाने आपल्या घरात वास करायलाही सुरुवात करते. आपली मेहनत यशस्वी व्हावी असं आपल्याला जर वाटत असेल तर आपल्याला हे करणं तितकंच गरजेचं आहे. घरात यामुळे बरकत येऊ लागेल. तुम्हाला तुमच्या नोकरी, व्यवसायात, धंद्या पाण्यात सर्वत्र तुमची प्रगती होत जाईल. जेव्हा पण हा मुख्य दरवाजा तुम्ही खोलाल तेव्हा खास करून स्त्रियांनी हे ध्यान ठेवले पाहिजे की त्यावेळी एकदम झोपेतून उठून दरवाजा खोलायचा नाही, तर प्रथम असा प्रयत्न करा की आपली वेशभूषा शरीराला व्यवस्थित सुचिरभूत करूनच मगच जाऊन दरवाजा खोलावा. असे केल्याने त्या दरवाजाचे महत्त्व तुम्हाला अवश्य लाभ देणारे बनेल.
दुसरी गोष्ट अशी आहे जी आपल्याला माहिती असणेही तितकंच गरजेचं आहे. ज्यांना आपण आपल्या जीवनामध्ये दरवाजा उघडताच पाहतो तर त्या गोष्टी आपल्या सर्व भिंतींना निष्फळ करतात आणि आपल्या पूर्व काम कर्मालाही कमी करून आपल्या घरामध्ये समस्या, अडचणी व परेशानी उत्पन्न करतात. आणि हे जास्तीत जास्त घरांमध्ये नेहमीच होत असते, तेही दरवाजात असलेल्या चपलांचे दर्शन. प्रत्येक घराच्या सदस्यांनी काळजी घेतली पाहिजे की घराच्या बाहेर चपलांना कधीही स्टँड करू नये किंवा कधीही चपला ह्या दरवाजाच्या बाहेर ठेवू नयेत. दरवाजापासून भिंतीला डाव्या किंवा उजव्या बाजूस कमीत कमी 7 ते 8 फुटाच्या अंतरावरती त्या ठेवाव्यात, पण दरवाजाच्या चौकटीत चुकूनसुद्धा चपला ठेवू नयेत. लोक रोज सकाळी उठतात, दरवाजात चपलांचे दर्शन करतात, ते लोक घरामध्ये दारिद्र्यतेला आमंत्रण देतात, त्यांच्या घरामध्ये दुःख संकटे प्रवेश करतात. आणि म्हणूनच दरवाजा खोलतात तेव्हा कधीही आपल्याला आपल्या चपलांचे दर्शन होता कामा नये, नाहीतर आपल्या नशिबालाही त्या चपलांप्रमाणे खूपच घासाघीस करावी लागते. आणि दुसरी गोष्ट ही आहे की तुम्ही दरवाजा खोलताना दरवाजासमोर कोणतीही खाली जागा असता कामा नये. मोकळी जागा म्हणजेच अंगण किंवा रिकामी जागा असता कामा नये. आपल्या अंगणामध्ये शास्त्रानुसार फार पूर्वीपासून तुम्हालाही माहितीच असेल की दरवाजासमोर किंवा अंगणात कधीही तुळशी वृंदावन आपल्याला पाहायला मिळते किंवा तुळस ही लावलेली असते. आपल्या मुख्य दरवाजा खोलताना आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर म्हणजेच अंगणामध्ये तुळशी वृंदावन हे निश्चित असावेच. रोज तुळशी वृंदावनाचे दर्शन झाल्यामुळे तुमचे मन प्रसन्न होते आणि तुमच्या जीवनातही त्या प्रसन्नतेने तुमचा पूर्ण दिवस हा पॉझिटिव्ह होत जातो. आणि जसे तुळशी वृंदावन हिरवेगार असते तसेच आपले जीवनसुद्धा हिरवळीने भरून गेल्यासारखे आपल्याला वाटते. आपल्या मनातील निगेटिव्हिटी दूर होते आणि पॉझिटिव्हिटी आपल्या जीवनात वाढत चालते. घराच्या समोर काही काटेरी वनस्पती असतील, काही झाडे झुडपे असतील किंवा कोणतीही घाण साठलेली असेल तर आपल्याही जीवनात काटेरी वनस्पतींच्या नुसारच काटे, विविध संकटे आपल्या जीवनात येऊ लागतात. जशी घाण पसरलेली असेल तसेच लोक, तसेच निगेटिव्हिटी आपल्याही जीवनामध्ये आपल्याही सभोवताली आपणास पाहावयाला मिळेल. म्हणून ही थोडीफार काळजी आपण घेणं तितकंच गरजेचं आहे. नेहमी लक्षात ठेवा की आपल्या घराच्या बाहेर कधीही मुख्य दरवाजाच्या शेजारी डस्टबिनही नसावे.
सकाळी उठताच आपण दरवाजात नेहमी दर्शन घेणे हे खूप गरजेचे असते. थोडक्यात काय तर मुख्य दरवाजा खोलताना तुम्ही प्रथम जे काही पाहाल ते तुम्हाला आनंद देणारे असावे आणि तुम्हाला त्यातून समाधान मिळणारे असे असावे. कारण आपल्या मनात या गोष्टी खूप खोलवर जातात आणि यांचा आपल्या मनावरती, आपल्या संस्कारावरती खूप परिणाम होताना आपल्याला पाहायला मिळतो. आपल्या घरात सुख, समृद्धी, आनंद यामुळे बनून राहतो. तर आपल्या सर्वांना माहिती आहे, मुख्य दरवाजा हा आपल्या घराचं मेन गेट आणि मुख्य धनसंपत्ती, पैसा पाणी येण्याचं माध्यम आहे. तेथूनच आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह, निगेटिव्ह वेव्स येत असतात. त्याचप्रमाणे तेथूनच आपल्या घराला लागणारे दोष, आपल्या घरात येणारी माणसं, सर्व काही आपल्या मुख्य उंबऱ्यातून, मुख्य दरवाजातूनच येत असतं. म्हणून आपला मुख्य दरवाजा हा देखील नेहमी स्वच्छ असणं तितकंच गरजेचं आहे. मुख्य दरवाजाच्या उंबऱ्यावरती किमान आठवड्यातून एकदा किंवा अमावस्या पौर्णिमेला उंबरठा लेपन करणंही तितकंच गरजेचं असतं. का तर आपल्या घरामध्ये येणारी लोकं कोणत्या मानसिकतेतून, कोणत्या विचारातून आपल्या घरात प्रवेश करतील हे आपणाला माहिती नसतं. परंतु ते कोणत्याही विचाराने जरी आपल्या घरामध्ये आले तरी त्यांच्या मनातील, त्यांच्या मागील दोष हे आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच, मुख्य उंबऱ्याच्या बाहेरच राहावेत, यासाठी हे करणं तितकंच गरजेचं आहे. निश्चित तुम्हाला आज सांगितलेली माहिती आवडलेली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. जे कोणी आपल्या चॅनेलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.